नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. किती निष्पापांचे बळी गेल्यावर जड वाहतुकीबाबत प्रशासन निर्णय घेणार? विवेक लिंगराज यांना श्रद्धांजली. हैदराबाद रोडवरील सिमेंटच्या ब्लकर या वाहनाखाली येऊन तब्बल तिघांचा मृत्यू झाला. यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेतील कर्मचारी युनियनचे नेते विवेक लिंगराज यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. लिंगराज हे बोरामणी येथील आपल्या शेताकडून परतताना हा अपघात झाला. आज रविवारी दुपारी चार वाजता मोदी स्मशानभूमीमध्ये विवेक लिंगराज यांच्यावर अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांनी दिली आहे. सोलापूर शहरात राहणारे जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी तातडीनं शासकीय रुग्णालयाकडे दाखल झाले. घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक तथा माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, आमदार विजयकुमार देशमुख, स्मिता पाटील, धैर्यशील पाटील, अजय सिंह पवार, अभियंता संजय धनशेट्टी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम सर्वच हॉस्पिटलकडे तातडीनं आले. खासदार प्रणिती शिंदे याही दाखल झाल्या. यावेळी जड वाहतुकीबाबत प्रशासनानं ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा असे अपघात होत राहतील आणि निष्पापांचे बळी जातील, असं सांगताना मृतांना श्रद्धांजली वाहिली. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी तथा छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सोलापुरात फोन करून माहिती घेत घटना अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक असल्याचं सांगितलंय. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, जिल्हा ग्रामीण नियंत्रणाचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, शिक्षण अधिकारी सचिन जगताप, आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले, जिल्हा कृषी विकास अधिकारी हवळे या सर्वांनीच लिंगराज यांच्या मृत्यूबाबत शोक व्यक्त केला.
यार्डपाशी अतिशय भयानक अशी घटना घडली. एका हेवी व्हेकलच्या खाली जवळजवळ तीन ते चार जण चिरडली गेली. तीन जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे आणि चार जण जखमी आहेत, सिरियस आहेत. आम्ही अनेक दिवसापासून प्रशासनाला मागणी करतोय की सोलापूर शहरातून जी जड वाहतूक जाते ती थांबली पाहिजे, त्याला बाह्यवळण लवकर रस्ते झाले पाहिजेत. त्यासोबत हा जो मार्केट यार्ड समोरचा जो स्पॉट आहे तो ब्लाइंड स्पॉट आहे आणि तिथे फ्लायओव्हरची मागणी पण करण्यात आली आहे, त्याला पण विलंब लागला आहे. या ब्लाइंड स्पॉटपाशी पण काहीतरी करणं हे गरजेचं आहे. एकंदरीत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आता खरं तरी वेळ नाही आहे. मी जे जे त्या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्यासोबत आम्ही आहोत. पण हे अजून किती दिवस चालणार आहे? कारण का दर आठवड्याला आपल्या सोलापुरात एक ना एक परवाच आमच्या नगरसेविका त्यांची नात चिरडली गेली. त्याआधी दर आठवड्याला ही घटना होत राहते. विद्यार्थी अ, जे कॉलेजला जातात सायकलवर, त्यां चालत जातात, त्यांचं पण अ, त्यांना पण धोकाच आहे ह्या गोष्टींमुळे आणि सर्वसामान्य नागरिकांना खूप नागरिकांना खूप मोठा धोका आहे. की कुठेतरी थांबणं, प्रशासनाने ह्यावर सिरियसली विचार करणं गरजेचं आहे. आणि अ, मी पुनश्च अ, त्यांच्या कुटुंबियास श्रद्धांजली अर्पण.